लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुंबईतील आंदोलकांसाठी शिदोरी कोल्हापुरातून रवाना. मुंबईतील आझाद मैदानावर चालू असलेल्या मराठ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील सर्व ठिकाणाहून रसद पुरवली जात आहे. कोल्हापुरातील मराठा समाज आणि ब्राह्मण समाज आणि अयोध्या फाउंडेशन यांच्या वतीनं मराठा समाजाच्या 2000पेक्षा जास्त बांधवांना रोज जेवण देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. यासाठी कोल्हापुरातून अन्नधान्य घेऊन हे बांधव मुंबईसाठी रवाना झाले आहेत.